N P S धारकांनाही आता जुन्या पेन्शनसारखाच फायदा आहे. तर एकतीस जूनपर्यंत हा अर्ज भरावा लागणार आहे. त्यामुळे आज शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्यासाठी. जर तुम्ही राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एन पी एसनुसार तुमच्या निवृत्तीचे नियोजन केलं असाल तर आता तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे आणि एन पी एस खातेधारकांनाही काही अटी पूर्ण करून सरकारच्या नवीन युनिफाईड पेन्शन स्कीमचे फायदे मिळू शकतील. तर पहा इथे N P S to U P S. तुम्ही जर निवृत्तीसाठी राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये गुंतवणूक केली असेल आणि आता तुम्हाला सरकारच्या नव्या युनिफाईड पेन्शन योजनेचा फायदा हवा असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची संधी आहे. तर National Pension System Trust, N P S Trust म्हणतात त्याला, त्याने नुकतीच जाहीर केले आहे की काही अटी पूर्ण केल्यास एन पी एस धारकांनाही या नवीन योजनेचा लाभ घेता येईल. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस जून दोन हजार पंचवीस आहे. तर आज शेवटची तारीख असून जे कोणी अर्ज अजून भरलेले नाहीत ते अर्ज भरू शकतात. काय आहे ही नवीन योजना? तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच निश्चित पेन्शन मिळावी यासाठी सरकारने एन पी एसमध्ये काही बदल करून एकीकृत पेन्शन योजना सुरू केली आहे. ही नवीन योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू झालेली आहे. तर एन पी एस धारकांनाही यू पी एसचा फायदा कसा मिळेल? तर त्यासाठी ट्रस्टने दिलेल्या माहितीनुसार या नवीन योजनेचा फायदा घेण्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतील. पहिला अट असा आहे की पात्रता. जे पेन्शनधारक किंवा त्यांचे पती पत्नी एन पी एसचे सदस्य असताना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झाले आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर दुसरा आहे सेवेची अट. या पेन्शनधारकाने केंद्र सरकारच्या आदेशानुसार किमान दहा वर्षे सेवा पूर्ण केलेली असावी. तर यू पी एसचा फायदा घेण्यासाठी हे दोन अटीची पूर्तता करणे खूपच आवश्यक आहे. यामध्ये इतर महत्त्वाचे फायदे पहा. तर या योजनेत सहभागी होणाऱ्या पात्र एन पी एस ग्राहकांना आणखी काही महत्त्वाचे फायदे आहेत. त्यामध्ये पहिला आहे ॲन्युइटी बेनिफिट, परत करण्याची गरज नाही. तर तुम्हाला एन पी एस अंतर्गत आधीच मिळालेले ॲन्युइटी बेनिफिट वार्षिक लाभ परत करण्याची गरज नाही. आणि दुसरा आहे पेन्शनची गणना. पेन्शनची गणना दोन भागामध्ये केली जाईल. तर तिसरा आहे एक रकमी पेमेंट, त्यालाच म्हणतो आपण वन टाईम पेमेंट. हे तुमच्या शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या एक दशांश इतके असेल. हे तुमच्या किमान दहा वर्षाच्या सेवेनुसार मोजले जाईल. तर चौथा आहे मासिक पेमेंट. ही रक्कम यू पी एसच्या नियमानुसार मिळणारे पेन्शन आणि महागाई मदत यांच्या बेरजेतून मोजले जाईल. यातून एन पी एस अंतर्गत मिळालेल्या ॲन्युइटी लाभाची रक्कम वजा होईल. तर शेवटचा आहे पाचवा व्याज. तर एन पी एस ग्राहकांना अतिरिक्त यू पी एस लाभ यू पी एस लाभाच्या थकबाकीसाठी पी पी एफच्या व्याजदरानुसार साधे व्याज दिले जाईल.
तर हे झाले मह इतर महत्त्वाचे फायदे. तर त्यानंतर आहे यू पी एसचा लाभ कसा घ्याल. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी एन पी एस ग्राहक किंवा त्यांच्या जोडीदाराला अर्ज करावा लागेल आणि फॉर्म भरावे लागेल. एन पी एस ग्राहकांनी फॉर्म बी टू आणि त्यांच्या जोडीदाराने फॉर्म बी फोर किंवा बी सिक्स भरून तो संबंधित अधिकाऱ्यांकडे जमा करावा. ऑनलाईन अर्ज तुम्ही W W W dot N P S C R A dot N E T dot N S D L dot com इनवर अर्ज करू शकता. ही झाली आजची महत्त्वाची खास अपडेट. धन्यवाद.